त्याचं काम सुरू आहे ते तुम्ही बरं वर्ती जायजेंट एक फार मोठं काम ते आणि सतत एवढी शंभर माणसं जे प्राथम्य राबवत असताना ते अतिशय कलाकुसरीचं काम आहे राजस्थानी लोक तिथे ठाणमान बसून ते काम करून घेता आहेत आणि वसंत पवार असेल किंवा आमचे बाळासाहेब लोखंडे इतर कार्यकर्ते आणि समीर भाऊ स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालून लहान लहान गोष्टीच्या बाबतीमध्ये आपण त्याच्यामध्ये आणखीन काही सुधारणा करता येईल ते करायचं अजून त्याच्यामध्ये जे आहे बरंचसं कन्स्ट्रक्शनचं काम झालेलं आहे परंतु मध्ये जे कारंजी निर्माण करायचे ते राहिलेले आहेत आणि मध्ये जे अनेक त्या सेनापतींचे जे आपल्याला चित्र लावायचे आहेत फोटो त्याच्यावर अजूनही जे आहे जे कुठल्या प्रकारचं ते असावं की लोकांना ते ठळकपणे दिसेल आणि कायम स्वरूपे ते राहील याच्यावर अजून थोडीशी माहिती गोळा करायचं काम झालं वेगवेगळे जे आहेत प्रस्ताव डोळ्यासमोर येत आहेत मार्बलवर त्याचं चित्रण करावं असाही तो प्रयोग आहे तो पण आपण तो, तो काही प्रमाणावर पाहिला त्यापेक्षा काही चांगलं नवीन काय आहे ते आपण शोधतो आहोत आणि मला असं वाटतं कारण हे जे आहे हे कायमस्वरूपी आहे आणि राज्यातलं प्रमुख जे आहे प्रमुख छत्रपतींचं जे आहे इतिहास सांगणारं ही शिवसृष्टी आहे त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतो आहे पैसे त्याच्यावर जास्त खर्च होतो आपण पाहिलं असं किती प्रचंड मोठं काम ते सुरू आहे राजांची समाधी आहे ही समाधी गेल्या अनेक दिवसांपासून उघड्यावरच आहे आणि त्यामुळे आता महाराष्ट्राच्या नेतृत्वावर टीका व्हायला लागली की या समाधीवर कोणाचंही लक्ष नाही आहे आप, आपला एक किस्सा होता आपण सीमावादाच्या वेळेस वेषांतर करून कर्नाटकमध्ये गेले होते आपण महाराष्ट्रासाठी लढतात मग ह्या समाधीसाठी काय केलं पाहिजे तुम्ही जे आहे तर मी मुख्यमंत्र्यांना त्या संदर्भामध्ये बोले पत्रही पाठवतो आणि नैतरी जे आहे आपण जे अनेक राज्यांमध्ये काही काही गोष्टी आहेत त्यांना महाराष्ट्र सरकार सरळ असताना मदत करत असतं त्याच्यावर लक्ष घालत असतं तर आपण जे आहे छत्रपतीचे जे पिताजी शहाजीराजे तिथे जे आहे काही सुशोभीकरण करणं किंवा वरती काही बेगडंबरीसारखे काही निर्माण करणं वगैरे काय आहे आणि माझी खात्री आहे की मुख्यमंत्री त्याच्यामध्ये जरूर लक्ष करतील मी त्यांच्या निदर्शनाची एक गोष्ट निश्चितपणे आणणार आहे तो यावर्षी जे आहे शिवजयंतीच्या निमित्तानं पुन्हा ते काम आपल्याला एक पंधरा दिवस तरी थांबावं लागतं कारण अमोद्यानंतर आणि तिथे जे आहे साफसफाई कर करून छत्रपतींना पुष्पहार अर्पण करणं ति किंवा तिथे काही मिरवणुका येतील किंवा तिथे आता आमच्या ह्या कार्यकर्त्यांनी तिथे शिवनाट्य वगैरे जे आहे संध्याकाळचं ठेवलेलं आहे इतर अनेक कार्यक्रमांची योजना त्यांनी केलेली आहे त्याच्या जरी वगैरे या सगळ्या गोष्टी करायच्या त्याच्यामध्ये आता लक्ष घालतात कालच सगळी आणि सगळे आमचे कार्यकर्ते त्याच्याकडे बऱ्याच वेळ तिथे त्यांनी त्याचं नियोजन केलेलं आहे आणि मग ते हा हा कार्यक्रम झाल्यानंतर मग पुन्हा जे आहे त्याचं उरलेलं काम जे आहे ते आपण सुरू करू आणि मला म्हणतं की कदाचित महिन्या दोन महिन्यामध्ये हे पूर्ण व्हावं अशी अपेक्षा आहे